कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
शारदीय नवरात्रोत्सवाच्या आठव्या माळेला शेवगावचे माजी आमदार चंद्रशेखर पाटील घुले हे बालमटाकळीच्या श्री बालंबिका देवीचरणी नतमस्तक झाले. देवीच्या दर्शनामुळे मनाला प्रसन्नता मिळाली. मात्र परतीच्या पावसानं हातातोंडाशी आलेला शेतकऱ्यांचा घास मात्र निसर्गानं हिरावून घेतला. त्यामुळं मनाला दुःख वाटतंय. अनेकांचे संसार या जोरदार पावसामुळं आणि आलेल्या पुरामुळं उद्ध्वस्त झालेत. त्यांना शासनानं सरसकट नुकसान भरपाई द्यावी अशा मागणीचं साकडं देखील चंद्रशेखर घुले पाटील यांनी बालंबिका देवीला घातलंय. माहूरच्या रेणुका देवीचं साक्षात रूप असलेल्या बालमटाकळीच्या श्री बालंबिका देवीच्या दर्शनासाठी नवरात्रोत्सवात भाविकांची मोठी गर्दी होतीय. यावेळी ज्ञानेश्वर कारखान्याचे संचालक काकासाहेब नरवडे, कल्याणराव नेमाणे, देवी मंदिर ट्रस्टचे ज्येष्ठ नेते मोहनरावजी देशमुख, सेवा संस्थेचे चेअरमन रामनाथ राजपुरे, सरपंच डॉक्टर राम बामदळे, उपसरपंच सर्जेराव घोरपडे, घाडगे महाराज, दोडके गुरुजी, बाबा देशमुख, भाऊसाहेब बामदळे, बाळासाहेब जाधव यांसह ग्रामस्थांची उपस्थिती होती. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.